संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिरावजी फुले, सावित्रीमाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्या पावनभूमीत आपण इथे उभे आहोत ते कर्मयोगी भूदान चळवळीचे प्रणेते आदरणीय विनोबाजी भावे या सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक राष्ट्रीय नेते आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय निलेशजी विश्वकर्मा, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय निशाताई शेंडे, त्याचप्रमाणे पूर्व विदर्भाचे अध्यक्ष आदरणीय रमेशजी गजबे, आमचे सहकारी आणि इथले संयोजक प्राचार्य सुभाषजी खंडारे सर, इथले प्रभारी त्याचप्रमाणे बंडूभाऊ, त्याच्यानंतर इथले जिल्हाध्यक्ष आमचे मित्र आणि राज्य कार्यकारिणीचे सदस्य आणि उपाध्यक्ष कुशलभाऊ मेश्राम, राजूभाऊ लोखंडे, दाबणे गुरुजी, सगळं आता मला सगळ्यांचा सगळे महिला आघाडी इथे उपस्थित आहे. मी माझ्या चुकीने काही नावं सुटले तर मी आपली क्षमा मागतो, सगळ्यांचा आज प्रत्यक्ष परिचय नाही आहे. आणि इथे उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींनो, सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे जे सामाजिक वातावरण ढवळून निघालेलं आहे, याचा जर आपण विचार केला की हे आंदोलन इतके टोकाला का गेले आणि या आंदोलनामागे नेमकी परिस्थिती अशी काय निर्माण झाली की इतक्या लाखोच्या घरामध्ये संख्येने लोक रस्त्यावर येत आहेत. मान्य बाळासाहेब आंबेडकर याबाबत नेहमी चर्चा करताना एक कारण सांगतात जे आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की हा प्रश्न जो आहे आरक्षणाचा, हा मूळ शेतीशी निगडीत प्रश्न आहे. शेती तोट्याची झाली, शेती परवडणाशी झाली, त्याच्यामुळे रोजगाराच्या शोधामध्ये आता नोकऱ्यांशिवाय पर्याय नाही आहे, म्हणून लोक आरक्षणाच्या साठी इतक्या मोठ्या संख्येने बाहेर येत आहेत. शेतीच्या प्रश्नाकडे जर वेळीच लक्ष दिलं गेलं असतं, शेतीच्या प्रश्नावर वेळीच जर तडजोडी केल्या असत्या तर या देशातले, या राज्यातले आरक्षणाचे प्रश्न आज इतक्या विकोपास गेले नसते.
देशाचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, जे कृषी क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात, त्यांनी सर्वप्रथम या देशातल्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, या देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला संरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी कर्ज त्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे, ते कमी व्याजदराने उपलब्ध करून दिलं पाहिजे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच भूमिका पुढे आणली आणि त्या संदर्भातले कायदे केले. या देशामध्ये आज आपण बघतोय की दिल्लीला, पंजाबला शेतकऱ्यांचं जे मोठं आंदोलन चालू आहे, मागच्या वेळेला ते 1 वर्षाच्या वर चाललं, पण मित्रांनो, या देशातला शेतकऱ्यांचा पहिला संप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खोती पद्धतीच्या विरुद्ध कोकणात केला होता आणि तो संप एक दिवस नाही, एक वर्ष नाही, तर 7 वर्ष बाबासाहेबांनी तो संप चालवला होता. हे जगामध्ये असं कुठलं उदाहरण नाही आहे की शेतकऱ्यांनी 7 वर्ष तिथे संप केला होता आणि बाबासाहेबांच्या नेतृत्वात केला होता. शेतीला उद्योगाचा दर्जा मिळावा, सिंचनाची सुविधा उपलब्ध व्हावी, त्याच्या शेतमालाला संरक्षण मिळावं, ही जी भूमिका बाबासाहेबांनी घेतली होती त्या भूमिकेचा पूर्णतः विसर राज्यकर्त्यांना 51 पासून पडला, तो आजतागायत त्यांना आठवला नाही. 2014 मध्ये नरेंद्र मोदींनी सत्तेवर यायच्या आधी पहिली घोषणा कोणती केली असेल तर या देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला किमान हमी भाव MSP आम्ही देऊ, त्यांचं उत्पन्न दुप्पट करू आणि स्वामीनाथन कमिशनचे शिफारसी लागू करू असं आश्वासन देऊन मतं पाडून घेतले होते. आज 10 वर्ष झाले, मला खरं सांगा, शेतकऱ्यांना कुठल्या तरी हमी भाव भेटलाय का? गेल्या 10 वर्षामध्ये ज्यांना ज्यांना असं वाटतं की मोदी या देशाचा तारणहार आहे, मोदी या विश्वाचा विश्वगुरु बनू पाहतो आहे, त्या माणसाने गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, महाराष्ट्रात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या किमतीसाठी या 10 वर्षामध्ये एक बैठक घेतली नाही, एक बैठक घेतली नाही. शेतकऱ्यांची किंमत काय आहे हे पंतप्रधानांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी घेतली नाही, पण या राज्यातल्या सर्वपक्षीय खासदारांनी, सर्वपक्षीय आमदारांनी एक शब्द सभागृहामध्ये विचारला नाही की ज्या शेतकऱ्यांच्या भरोशावर आम्ही सत्ता उपभोगतो त्या शेतकऱ्यांच्या हमी शेतमालाला हमी भाव भेटला पाहिजे. स्वामीनाथांना तुम्ही भारतरत्न जाहीर करता, परंतु स्वामीनाथनाच्या शिफारसी तुम्ही लागू करत नाही. तुम्ही स्वामीनाथांच्या शिफारसी लागू केल्या असत्या तर ते खरं भारतरत्न स्वामीनाथांना गेलं असतं.
या देशातल्या फक्त 6% शेतकऱ्यांना हमी भाव भेटतो. हमी भाव कशाला पाहिजे मला सांगा. हमी भाव आणण्याचं कारण काय आहे? तर शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला व्यापाऱ्यांनी जर भाव पाडला, तो जर मार्केटच्या भावापर्यंत अडकला तर त्याचं मरण होते. आणि म्हणून सरकार हे कल्याणकारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना संविधानाचं ध्येय सांगितलं की संविधान निर्मिती मागचा उद्देश काय आहे, तर कल्याणकारी राज्याची निर्मिती हे या संविधानाचं ध्येय आहे. आणि कल्याणकारी राज्याची निर्मिती जेव्हा आपण करू इच्छितो तेव्हा या देशातल्या कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण आपण केलं पाहिजे. परंतु या देशामध्ये तसं होत नाही. बाकी सगळ्या वस्तूच्या किमती वाढत चालल्या आहे, परंतु शेतमालाची किंमत काही वाढत चालली नाही आहे. आज तुमचे माझे, आपण सगळे कृषी संस्कृतीतून आलेले लोक आहोत, कुठेतरी शेतीशी संबंधित लोक आहोत, शेतकऱ्यांचे पोरं आहोत. आज शेतकऱ्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला बिझनेसमॅन ओळखताना त्या पेहराव पाहून तुम्ही सांगू शकता की हा व्यावसायिक आहे. सरकारी कर्मचारी पाहिल्याबरोबर समजतो की हा सरकारी कर्मचारी आहे. शेतकऱ्याला सुद्धा पाहिल्यानंतर ओळखला जातो की हा शेतकरी आहे. त्याचा फाटका सदरा, पायात नसलेला चपला, त्याच्या मुलांचा शिक्षणाचा अंधकार हे आपल्याला कधी राज्यकर्त्यांना दिसलेलं नाहीये. तरी जर तुम्हाला आपले नेते मोठे वाटत असतील तर आपण आपल्या विचारसरणीवर पुन्हा एकदा विचार केला पाहिजे की आपण हाजी हाजी कोणाची करतोय. ज्या लोकांना माझ्या शेतमालाशी, ज्या लोकांना माझ्या कुटुंबाची, ज्या लोकांना माझ्या मुलांच्या शिक्षणाची, आरोग्याची काळजी नाही आहे, माझ्या खिशात दोन पैसे पडावे म्हणून ज्यांना धोरणं राबवत नाही आहे, त्या लोकांना मी मतदान का करायचं? ज्यांची चपला खायची लायकी आहे त्यांना मतदान कसं करायचं? हा आता विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा आरक्षणासंदर्भात आणि शेती संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका आहे की जेव्हा आम्ही आरक्षणाच्या गोष्टी करतो, आरक्षणाची भूमिका मांडतो, तेव्हा आमच्यासमोर सरळ स्पष्ट आहे की ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे. ओबीसीचं सध्या अस्तित्वात असलेल्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायला वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे. आणि सर्वप्रथम या महाराष्ट्रामध्ये जे प्रस्थापितांच्या विरुद्ध उभे आहेत त्या मनोज जरांगे पाटलांना पहिला पाठिंबा यासाठी कोणी दिला असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे.
महाविकास आघाडीला परवा जो मसुदा दिला गेला वंचित बहुजन आघाडीकडून की आपल्याला जर युती करायची असेल, सोबत यायचं असेल तर किमान समान कार्यक्रम ठरवावा लागेल. सत्तेसाठी, मंत्रिपदांसाठी एकत्र यायचं नाही आम्हाला. कारण प्रश्न असा आहे की जी सत्ता मिळणार आहे ती सत्ता राबेल कोणासाठी? ती सत्ता जर सगळे सोयऱ्यांसाठी, नातेवाईकांसाठी राबणार असेल, जसं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 169 कुटुंबाच्या बाहेर सत्ता जात नाहीये. टीव्ही सुरू केल्यानंतर जाऊ आणि काय नणंदेची आता काय मोठा मोठा सामना होणार आहे, तिकडे जावई आणि सासऱ्याचा सामना होणार आहे, कुठे भावा भावाचे लोकसभेचे भांडणं होणार आहे. आणि तुमच्या नातेवाईकाचे भांडणं पाहिलं का आम्ही इथे जन्माला आलो आहे का? तुमच्या घरात सत्ता राहिली पाहिजे म्हणून आम्ही राबणार आहोत का? ही सत्ता आम्ही आमच्या ताब्यात घेणार आहोत. ही बहुजनांची सत्ता आहे. ही सत्ता आम्ही आमच्या ताब्यात घेऊन आमच्या प्रश्नासाठी धोरण आम्ही निश्चित करू. आणि म्हणून कुठल्या तात्विक मुद्द्यांवर आपण एकत्र यायला पाहिजे याचा मसुदा माननीय साहेबांनी महाविकास आघाडीला दिला. त्यातली पहिली अडचण कोणती होती तर या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांना MSP म्हणजे किमान हमी भाव मिळाला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा असं आपण तिथे दिलेलं आहे. सत्तेसाठी तडजोडी करताना अनेक नेते पाहिले, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी भूमिका घेणारा पहिला नेता कोणता असेल तर बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षाची विचारधारा समजून घ्यावं लागेल. प्रस्थापितांच्या राजकारणासाठी आपण गुलाम होणार नाही आहेत. त्यांच्याकडे सत्ता कायम राहायला पाहिजे, त्यांच्या सत्तेच्या गढा कायम राहायला पाहिजे, यासाठी आपलं जीवन नाही आहे. आपल्याला आपल्या विचारांचा सत्ता आणायची आहे. शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठीचा जर प्रयत्न करायचा असेल, त्यांना तो द्यायचा असेल तर नुसतं आंदोलन काही होणार नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला आपल्या विचारांचे लोक सभागृहामध्ये पाठवावे लागतील, जे आपल्या भूमिकेशी सहमत आहेत, जे वंचित बहुजन आघाडीने दिलेले उमेदवार आहेत, जे माननीय बाळासाहेबांनी दिलेले उमेदवार आहेत, तिथे जातीपातीचा विचार न करता बहुजनांनी एकमेकांना मतदान करणं शिकलं पाहिजे. पुष्कळ लोक विचारतात की अकोलामध्ये वंचित बहुजन आघाडी इतकी यशस्वी का होत आहे आणि अकोला पॅटर्न म्हणजे नेमका काय आहे? अकोला पॅटर्न खूप सरळ आहे, एका वाक्यात आहे की अकोला जिल्ह्यातले मतदार, अकोला जिल्ह्यातले लोक एकमेकांना मतदान करतात. आम्ही एकमेकांची जात धर्म बघत नाही. पक्षाने जर उमेदवार दिलेला आहे त्याला निवडून आणणे इतकंच आमचं ध्येय असते.
तो श्रीमंत आहे का गरीब आहे, तो कोणत्या जातीचा आहे हे आम्ही बघत नाही. हा अकोला पॅटर्नचा यशाची गुरुकिल्ली आहे. म्हणून तिथल्या अकोल्याची जिल्ह्याची सत्ता जी आहे ती बहुजनांच्या अतिशय सामान्य लोकांच्या हातात आहे. मित्रांनो, जर आपण या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात मतदान केलं नाही, वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेला अनुसरून आपण भूमिका घेतल्या नाहीत आणि सभागृहामध्ये यांचे जे सध्या प्रस्थापित आहेत, भारतीय जनता पक्षाचे इथे खासदार आहेत, जे व्यापारी शेतकऱ्यांना लुटतात ते व्यापारी भाजपचे पदाधिकारी आहेत का नाही? आहेत का नाही? त्या लोकांच्या साठी ही सत्ता राबते. त्या APMC मध्ये नुसतं शेतमालाचा लिलाव होत नाही, तर त्या APMCच्या आवारामध्ये शेतकऱ्याच्या इज्जतीचा सुद्धा हर्राशी होते, त्याच्या प्रतिष्ठेची सुद्धा निलामी होते आहे. तो अक्षरशः नागावला जातो. घरातून माल काढताना, शेतमाल काढताना, APMC मध्ये देताना त्याच्या डोळ्यामध्ये जी आशा असते की माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, माझ्या मुलांचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, मला माझं घर बांधायचं आहे, या पैशातून मी ते पूर्ण करेल, ज्या आशेने तो त्या APMC मध्ये जातो, तिथे गेल्यानंतर दाबने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे 12,000चा कापसाचा भाव 6,000 कापूस विकून मोकळा होतो, तो जागेवर मटकन बसतो, ते APMC मध्ये बसून राहतो, त्याच्या चेहऱ्यावर हताशा येते. त्या पैशातून तो घरी एक सदरा आणि मुलांसाठी कपडे सुद्धा नेऊ शकत नाही. असल्या नालायक अवलादींच्या हाती जर सत्ता राहिली तर तुमचं माझं गुलामी होणार आणि या शेतकऱ्यांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या नालायक सत्ताधाऱ्यांना घरी घालणं हे पहिलं कर्तव्य आहे आपलं. वर्धा जिल्हा हा विनोबाजींचा जिल्हा आहे, महात्मा गांधींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. कल्याणकारी राज्याच्या प्रेरणा या जिल्ह्यातून गेलेल्या आहेत आणि आज या जिल्ह्याच्या आपल्या उपस्थितीने हे जो रणशिंग आपण फुकलेलं आहे हे कमी नका होऊ देऊ. माझं वर्धेकरांना आव्हान आहे की ही भूमिका आता तुम्ही घेतली पाहिजे की या जिल्ह्यातले जेवढे प्रस्थापित आहेत, हे भारतीय जनता पक्षाचे जेवढे खासदार आमदार आहेत, या लोकांना यावर्षी घरी पाठवायचं आहे. त्यासाठी आपल्याला रात्रंदिवस पुढचे 100 दिवस स्वस्थ बसायचं नाहीये. पुढचे 100 दिवस माझ्या शेतकऱ्यांसाठी, पुढचे 100 दिवस महिलांच्या संरक्षणासाठी, पुढचे 100 दिवस बहुजनांच्या सत्तेसाठी मी देणार आहात. हे आपण देऊ करू शकणार आहोत का?
दोन्ही हात वर करून सांगा, हे आपण वर्धेकर करू शकणार आहेत का? वंचित बहुजन आघाडीचा आवाज स्टेज पर्यंत सुद्धा येत नाही आहे. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अरे स्टेजवर आवाज येतच नाही आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडी.